हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता बघा, मस्त साडी घातलेली आहे. कसं वाटतंय महाराष्ट्रीयन लुक? महाराष्ट्राचा लुक कसा वाटतोय? छान वाटतोय ना? छान वाटतोय, मस्त वाटत असेल, मला पण माहिती आहे छान वाटत असेल. तर चला आता आपण चाललोय यवतला. तुम्हाला सांगितलं होतं ना सकाळच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला जायचं लक्ष्मी आईला. तर आता तिकडे चाललेलो आहे मी आणि हे बघा माझी मावशी. इकडे बघ गं. हे बघा आम्ही दोघी जणी चाललोय आता. ते नवस आहे ना तिचा, ते फेडायला चाललोय. तर आता मस्त तयार झालेलो आहे आणि निघलोय आता. इथूनच रिक्षा येतो, इथूनच जाणार आहे. आता तुम्हाला मंदिरात गेल्याच्या नंतर दाखवाल. आणि मंदिराच्या नंतर आज शुक्रवार आहे, यवतचा बाजार आहे आज. तर आज यवतचा बाजार आहे, तर तुम्हाला माहिती तिकडे वडापाव भेळ असं काय भेटत नाही हरियाणामध्ये. तर आज मस्तपैकी हा मस्तपैकी तिकडे खाऊन येणार आहे मस्त भेळ वगैरे.
सगळं दाखव दुकानं बिकानं.
तर चला तुम्ही पण माझ्या संग हां. आणि मी कशी वाटते ते पण सांगा, कारण तुम्ही मला असं कवाच बघितलं नसेल. तर आता माझा हा लुक आहे बघा, आणि चला माझ्या संग हां. चला आता पुढं भेटू आपण, बाय. चला आता चाललोय मस्त पुढं, दाखवते तुम्हाला पुढं. चला आता आलोय आपण मंदिरात,
हा, ताटाचं न्यायचं.
लक्ष्मी आईच्या मंदिरात आलोय.
हम्म.
हे काय नारळ घेतलं, पाच तोर तोरळाचं नारळ, आणि हे काय हे ताट एक, आणि हे काय इथं मंदिर, हे का
उद्या चालत नाही ना लाकूड उद्या चालले वर.
नवा नारळ.
लक्ष्मी आईचं मंदिर आहे बरं का हे
जुनं आहे.
जुनं
महालक्ष्मी मंदिर यवत, यवतचं.
कशी कुठं
नारळ लय भारी आहे.
हे का असं
बारीक नारळ
असं.
नवस आहे.
आणि तिकडं बाजार भरतोय आज, बाजार असतोय ना, तर ते बाजार असतो शुक्रवारचा बाजार आज.
नाही. अशी मेहंदी हे बघ नारळ कसे आणि किती बघ कसे बोलतेस बघ.
आता चाललंय इथं नवाद नारळ घ्यायचं चाललंय.
हो, ते जुनं नारळ आहे.
हा.
हा
काढ फोटो देवाला.
हा का पिशवी चाललंय आता घ्यायचं मस्तपैकी.
हे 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 नावाचं
आणि हा का हे मंदिर आहे. आता आतमध्ये मला नाही वाटत की अलाउड असेल फोटो काढायचं, तर आता इथूनच दाखवते तुम्हाला मी. हे बघा
बस आहे.
हे तर हे बघा, जर आतमध्ये अलाउड असेल तर आतमध्ये आपण काढू, अजून व्हिडिओ करेल थोडासा.
मला उपास आहे.
आणि जर नसेल ना तर मग इथूनच बघा. हा लक्ष्मी आईचं हे का आलोय पाया पडायला आता छानपैकी. घ्या तुम्ही पण दर्शन. आणि इकडचं हे परिसर असा आहे बघा.
तर चला आता जातो आता, ह्यांचं चाललंय बोलणं जरा है ना. भेटू आपण पुढं अजून परत. हा जर आतमध्ये अलाउड असेल ना तर आतमध्ये व्हिडिओ करेल मी. चला तर मग
लोणी आली.
चला आता आलोय लक्ष्मी आईला. काय झालं दर्शन, छानपैकी दर्शन झालंय मस्तपैकी. आणि आलोय बघा आपण. हा मागून दाखवू का अजून? तर हे बघा, हे का हे गाय रानात गाय चराय आलते ना, ते एक खडं टाकला होता छोटासा, आणि त्याचं बघा एवढं मोठं नऊवारी सा नऊवारी साडी सुद्धा पुरत नाही है ना.
काढला फोटो.
हा हा काय बसलोय ना मस्त मंदिरात दर्शन छान झालं दर्शन. हम्म काय काय ह्या मावशीला आहे लक्ष्मी आई. आणि आम्ही लहान लहान असायचो ना, ह्याच्या संग यायचं, आणि ह्याच्या संग आलं की इथं अशी मस्तपैकी सवय लागली यायची. काय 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 काय. तर चला आता बसलोय निवांत, छान वाटलं दर्शन छान झालं. तुम्ही घेतलं ना दर्शन, तुम्ही पण घ्या दर्शन. हा तर चला आता महाराष्ट्र लोक आहे बरं का, हे हरियाणामध्ये वेगळं असतं आणि इकडं वेगळं असतं है ना. तर आता बसलोय निवांत मंदिरात. मंदिर बघा, हे का हे का हे का मंदिर परिसर बघा.
सग खिचडी खायची.
हे दिसते का तो सुद्धा? तर हे असं मंदिर आहे बघा, असं मंदिर आहे, छानपैकी दर्शन झालंय. हे काय बसलोय. आणि इथं अलाउड आहे बरं का, फोटो काढून देतात, व्हिडिओ करून देतात. हा
खिचडी खाते म्हणा आता.
हा आता आहे ना उपास आहे, उप उषा मावशीला तर खिचडी खायला लागलोय. हा काय या तुम्ही पण खिचडी खायला, खिचडी खायला या. दाखव खिचडी. हे बघा या खिचडी खायला सगळ्यांनी, फराळाचं करायला. मावशीला उपास आहे, मी पण खाणार.
तुला बी आणलंय काय तुझा बी डबा दाखव.
<laughs> हा हा, हे काय मला पण आणलंय सांगत हो का,
मिरच्या नाही लय.
आहे का? तर या सगळ्यांनी खिचडी खायला. मस्त मंदिरात बसून खिचडी खायचं चाललंय. मंदिरात बसून मस्त खिचडी खायचं चाललंय. हा, आता हे कुंकू हे लय दिसत असेल ना.
काय होतंय त्याला? थोडीच आहे बाय.
चला या सगळ्यांनी आता मस्त फराळाचं करतो आणि जरासं बाजारात जावं म्हणलं, बाजारात पण जाणार आहे. पहिले तर खिचडी खाते. हाय दोन चार दिवस तर म्हणलं यावं फिरून जरा मंदिराचं पण बघावं, हाय का नाही. एवढी नाही खाणार मी,
कमी मिरची टाकून आणली, तुम्हाला जास्त आवडते.
तर खिचडी दिली आहे.
खा.
तर चला या फराळाचं करायला. आता आपण भेटू परत पुढं पुढं म्हणजे आता घरीच जाणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा आणि या सगळ्यांनी खिचडी खायला. चला या भेळ खायला.
मटकी बिटकी टाकून दे.
हा का भेळ, भेळ आणि भजी.
यांना मिरची भाजी दे. हे दे दे रे.
हा का भजी,
पन्नास घेतले, पन्नास पन्नास.
या सगळ्यांनी भजी भेळ खायला आणि भजी पण घेणार आहे. शुक्रवारचा बाजार यवतचा, बसूनच खाणार आहे भेळ इथं. हो का, हे बाजार आहे बघा मस्तपैकी आणि ही भेळ आहे.
बसा बसा बसा.
<laughs> बसा बसा बसा, धर ठेव खाली.
का
आलेच मिळते भजी घेऊन. हा का असं खायचं मस्तपैकी भजी.
घे घे गरम भजी मिरच्या घ्या.
बघा कसलं मस्त बाजार आहे. भजी कुठे नाही, भजी भजी द्या की
दिला का भजे? नाही का माग? अगं पुढं जा.
वीस रुपयाचे. हिरवी मिरची पण द्या. <laughs> भजी खायला या सगळ्यांनी मिरची टाकून आणि भेळ. बघा हे का बाजार बघा तुम्ही कसा आहे. शुक्रवारचा बाजार आहे हे यवतचा,
एक पोराचं ते
यवतचा बाजार शुक्रवारचा.
म्हणजे हे मदत खाते काही मग मरण.
खाऊ दे खाऊ दे, पोटभर खाऊ दे.
<laughs> पोटभरच खाणार आहे कारण हरियाणामध्ये मिळत नाही, हरियाणामध्ये भजी मिळत नाही आणि हे भेळ नाही मिळत.
तिला मी एकदा दिल्लीला गेला सात वर्षांनी येते या. बर खा. तिकडून आले बघत बघत.
बघा ह्या का ही भेळ हरियाणामध्ये नाही मिळत ना.
नाही मिळत नाही तिथं काय तिथं बी बनवता येते मला गप.
आणि ह्या का अशी भजी. तर या सगळ्यांनी मस्त एन्जॉय करायला. हे बघा तुम्हाला माहिती आहे का ऋषी रोहन पण बघत असतील व्हिडिओ. हा ऋषी रोहनच्या आता तोंडाला म्हणतील मम्मी तर गेली चांगली मस्त भेळ खायला, मम्मी गेली मस्त भेळ खायला यवतची. हा आम्ही राहिलो. हा का तर चला खाती आता भेळ. हा उषा मावशी नाही खाणार माझी, तिला उपास आहे. का नाही खाणार?
उपास
<laughs> उपास आहे नाही खात. नारळ खायला लागली कुठे चाललंय तिचं खायचं नारळ.
नाही ते वहिनीने पेढा दिलाय मला दिलाय.
पेढा दिलाय होय. हा का हा पेढा दिलाय, उपास आहे तिला म्हणून पेढा दिलाय खायला.
हा
आता ही एकटीच आहे मी ह्याला. तर या सगळ्यांनी हाय. तर चला आता झालं आपलं मस्तपैकी देवदर्शन. हा का बाजार पण झाला, भेळ पण खाल्ली, अजून भजी पण खाल्ले, सीताफळ पण खाल्लं, कौट पण घेतलंय.
सीताफळ
इकडं कौट नाहीये, तिकडं कौट पण नाही मिळत, सीताफळ पण नाहीत मिळत. तर हे तर कौट घेतलं, सीताफळ पण खाल्लं आणि कौट आता घरी गेल्यावर खाणार आहे. तर मस्त देवाचं दर्शन झालं बघा, छान वाटलं मस्तपैकी. आणि आता चाललोय घरी. तर आता मला वाटतं ह्यो व्हिडिओ जरा लय मोठा होतोय, तर आता मी इथंच थांबवणार आहे व्हिडिओ. आता आपण भेटू मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आहे ना तुम्ही म्हणत असताना हे हे सेवन पीस <laughs> माझा नाही आहे हो, हा हा मावशीचा आहे माझ्या आहे बघा. हिजा आहे हिजा हे हिज आहे गळ्यातलं मी घातलंय.
राहू द्या.
हा तर आता घातलं होतं ते म्हणली घाल घाल, मग घाल घाल म्हणल्यावर मग मी पण घातलं, म्हणलं चल तर मग घालते. तर चांगलं दिसतंय का सांगा हे गळ्यातलं?
छान छान दिसतंय. विधवा चालतं काही मग
विधवा बायला चालत नाही, तिकडं नाही चालत. हा चालतं विधवा बायला, विधवा बायला चालतं. काय होतंय तेव्हा सेवन पीसचं?
अगं चालतंय राम दे.
मंगळसूत्र नाही घालायचं ना, तर हे मंगळसूत्र नाहीये.
मंगळसूत्र नाही नाही
हा तर हे का हे असं घातलंय मी. हा आणि आलते आज मस्त लक्ष्मी आईला. आणि इकडं बाजार भरतो मस्त, तर बाजारात पण गेलतो. आता ही थकल्यागत झालंय ना मावशी माझी, तर त्याच्यामुळं बसलोय निवांत.
आता झालं, आता बाजार झाला, आता निघणार आता आम्ही घरी. बाजार पण केला. इकडचे वांगी आहेत ना, वांगी एवढी छान वांगी लागतात मस्त हिरवी वांगी काट्याची. हा ती अर्धा किलो वांगी घेतली, अजून फ्लावर घेतला. हा बाजार पण केला चांगला मस्त, भेळ भेळ पण घेतली, छान झालं सगळं. आणि आता आम्ही चाललो घरी. हा तर आता मला वाटतं इथंच व्हिडिओ मी आता एंड करते, कारण व्हिडिओ लय मोठं होतं है ना.
फुलवराचा डबा घेतला का?
तर चला आपण भेटू मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां घ्या सगळ्यांनी काळजी, बाय. <laughs> हे बघा लक्ष्मीआईचं मंदिर एकदा अजून बघा मंदिर. बाय.